या तिरंग्याला, त्यामुळे तुझी शान आहे. राहू दे उंच हा तिरंगा जोपर्यंत तुझे प्राण आहे. राहू दे उंच हा तिरंगा जोपर्यंत तुझे प्राण आहे.
आम्ही जयहिंद इंग्लिश मीडियमचे विद्यार्थी मान्यवरांचे, गुरुजनांचे व सर्वांचे सहर्ष स्वागत करतो.
आजच्या नाटकाचे नाव गणतंत्र दिवस म्हणजे काय? गणतंत्र दिवस म्हणजे काय? या नाटकासाठी आम्हाला मार्गदर्शन केले आहे अभिजित केदार सरांनी व सर्व विषय शिक्षकांनी.
चालू केलंय, चालू केलं.
चला तर मग बघूया.
नाही नाही.
नाटकाचा पहिला भाग वडिलांचा व मुलीचा संवाद आहे. चला तर मग बघूया.
हात येऊन द्या मला. हात द्या.
Hello hello hello.
Okay, start.
बाबा बाबा ऐका ना.
बोल ना बेटा.
चलने दो, चलने दो आप.
बोल ना बेटा, खूप आनंदात बोल ना बेटा, खूप आनंदात दिसते.
हो, कारण की मी सव्वीस जानेवारीला शाळेत भाषण घेतलं आहे.
हो का? बेस्ट ऑफ लक मग तुला.
पण मला गणतंत्र दिवस म्हणजे काय हेच माहिती नाही.
सोपे, ज्या दिवशी आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळाले त्या दिवसाबद्दलही तुला माहित नाही.
पण पंधरा ऑगस्टला मिळाला ना स्वातंत्र्य.
बेटा, मी आता कामात आहे, तुला नंतर सांगतो. जा तू तुझ्या टीचरना विचार.
हो.
सर्वांनी बघितलं का? तोच प्रश्न, गणतंत्र दिवस म्हणजे काय?
होय, गणतंत्र दिवस म्हणजे काय?
नाटकाचा दुसरा भाग विद्यार्थिनीचा व शिक्षकांचा संवाद आहे. चला तर मग बघूया.
हम्म.
May I come in, sir?
Yes, coming.
Sir, मी सव्वीस जानेवारीला शाळेत भाषणात भाग घेतला आहे, पण मला गणतंत्र दिवस म्हणजे काय हेच माहिती नाही.
सोपे आहे बेटा. ज्या दिवशी आपल्या देशाचं संविधान लिहिलं गेलं त्याला आपण गणतंत्र दिवस असे म्हणतो.
पण संविधान दिन तर आपण सव्वीस नोव्हेंबरला साजरा करतो ना.
तुझे प्रश्न बरोबर आहे. मी तुला तू आता मी तुला याचं उत्तर नंतर देतो. आ- आता तू तुझा राहिलेला अभ्यास पूर्ण कर.
सर्वांनी बघितलं? परत तोच प्रश्न, गणतंत्र दिवस म्हणजे काय?
होय, गणतंत्र दिवस म्हणजे काय?
आपल्या सर्वांना अनेक प्रश्न पडले असतील. सर्वात आधी भारतासाठी महत्त्वाचे तीन दिवस कोणते हे समजून घेऊ.
पहिला दिवस म्हणजे ज्या दिवशी आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळाले तो दिवस म्हणजे पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस, इंडिपेंडन्स डे.
दुसरा दिवस म्हणजे आपल्या देशाला संविधान मिळाले तो दिवस म्हणजे संविधान दिन, कॉन्स्टिट्यूशन डे.
तिसरा दिवस म्हणजे जो आज आपण साजरा करतो आहे तो म्हणजे गणतंत्र दिवस, सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास म्हणजेच Republic Day.
आपल्याला माहीत आहे का, एकोणावीसशे सत्तेचाळीस पूर्वी आपण इंग्रजांचे गुलाम होतो. एकोणावीसशे सत्तेचाळीस ते एकोणावीसशे एकोणपन्नास ही भारत देशाची यात्रा आता आपण समजून घेऊ. ब्रिटिश पार्लमेंटमध्ये इंडियन इंडिपेंडन्स ऍक्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस ला म्हणजे संविधान दिन, कॉन्स्टिट्यूशन डे.
तिसरा दिवस म्हणजे जो आज आपण साजरा करतो आहे तो म्हणजे गणतंत्र दिवस, सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास म्हणजेच Republic Day.
आपल्याला माहीत आहे का, एकोणावीसशे सत्तेचाळीस पूर्वी आपण इंग्रजांचे गुलाम होतो. एकोणावीसशे सत्तेचाळीस ते एकोणावीसशे एकोणपन्नास ही भारत देशाची यात्रा आता आपण समजून घेऊ. ब्रिटिश पार्लमेंटमध्ये इंडियन इंडिपेंडन्स ऍक्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस ला लागू करण्यात आला आणि यात असे ठरवण्यात आले की ब्रिटिश कायदा राहणार नाही आणि हा कायदा पंधरा ऑगस्टला पंधरा ऑगस्टला लागू झाला. म्हणून आपण पंधरा ऑगस्ट हा स्वतंत्र दिवस म्हणून साजरा करतो.
स्वातंत्र्यानंतर संविधान तयार करण्याची प्रक्रिया सुरू झाली. सव्वीस नोव्हेंबर एकोणावीसशे एकोणपन्नासला संविधान बनून तयार झाले. म्हणून सव सव्वीस नोव्हेंबर हा दिन आपण संविधान दिन म्हणून साजरा करतो.
सव्वीस नोव्हेंबर हा दिन आपण संविधान दिन म्हणून साजरा करतो. आता आपल्याला आतुरता लागली असेल की गणतंत्र दिवस आपण का साजरा करतो?
जोरात बोल बेटा एकदम.
मला एक प्रश्न पडला आहे. सव्वीस नोव्हेंबर
एकोणावीसशे एकोणपन्नास मध्ये संविधान तयार झाले तर त्याच दिवशी संविधान लागू केले असते व तोच दिवस गणतंत्र दिवस झाला असताना, पण तसे का झाले नाही?
मलाही एक प्रश्न पडला आहे. सव्वीस जानेवारी एकोणावीसशे एकोणपन्नास हाच दिवस गणतंत्र दिवस म्हणून का निवडला असेल? संविधान तर सव्वीस नोव्हेंबर एकोणावीसशे एकोणपन्नास ला तयार झाले होते. एकतीस डिसेंबर एकोणावीसशे एकोणतीस ला लाहोर अधिवेशन चालू झाले. त्या अधिवेशनाचे अध्यक्ष पंडित जवाहरलाल नेहरू होते. पंडित जवाहरलाल नेहरू यांनी भाषणात सांगितले की आपल्याला इंग्रजांपासून पूर्ण स्वराज हवं, कंप्लीट सेल्फ रूल.
लाहोर अधिवेशनात नेहरूजींनी सांगितले की सव्वीस जानेवारी एकोणावीसशे तीस ला आपण इंग्रजांपासून पूर्णपणे स्वतंत्र मिळवू.
या कारणामुळे सव्वीस जानेवारी हा महत्त्वपूर्ण दिवस मानला जातो. म्हणून याच दिवशी संविधान लागू करण्यात आले व गणतंत्र दिवस म्हणून आपण मोठ्या उत्साहाने हा दिवस साजरा करत असतो.
आता आपल्याला कळाले गणतंत्र दिवस का साजरा करतात. पण गणतंत्र या शब्दाचा अर्थ बरं काय आहे? मी सांगते ना, दोन प्रकारचे तंत्र असतात. एक म्हणजे राजतंत्र, मोनार्ची, म्हणजे ज्यात राजाच्या अधिपत्याखाली देश चालतो. दुसरा म्हणजे गणतंत्र. गण म्हणजे लोक. लोक ठरवतील की कोण देश चालवेल.
हो, मला ते तर समजलं, पण मला अजून एक प्रश्न पडला आहे. आपला भारत देश नक्की गणतंत्र झालेला आहे का बरं?
राष्ट्रपती, पंतप्रधान, आमदार, खासदार, लोकनियुक्त हे आहेत, पण समस्या ही पण आहेत. आज आपण राजकारणाला चांगलेच लोक सहभागी होण्यास आजही घाबरतात. महिलांचे प्रतिनिधित्व लोकसभेत, विधानसभेत दिसत का नाही?
चला, आता आपण आपला देश अजून गणतांत्रिक बनवूया. यासाठी सर्वांची भूमिका असेल. आपण शांतपणे ऐकून घेतले याबद्दल आपले मनापासून धन्यवाद. भारत माता की, भारत माता की, भारत माता की. धन्यवाद.
सच में बहुत ही महत्वपूर्ण.